नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी सरकारने एक महत्त्वाची योजना आणली आहे, बांधकाम कामगार जीवन ज्योती विमा योजना 2025. ही योजना बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेसाठी तयार करण्यात आली आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया या योजनेबद्दल सविस्तर माहिती, अर्ज प्रक्रिया आणि योजनेचे फायदे. बांधकाम कामगार जीवन ज्योती विमा योजना ही एक विमा योजना आहे जी बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी तयार करण्यात आली आहे. या योजनेत कामगारांच्या कुटुंबियांना आकस्मिक मृत्यू, अपघात किंवा गंभीर आजारांच्या वेळी आर्थिक आधार मिळतो. कामगाराच्या जीवावर कुटुंबाचे जीवन अवलंबून असते, त्यामुळे एखाद्या कारणामुळे जर कामगाराचा मृत्यू झाला तर अशा परिस्थितीत त्या कुटुंबाला उपासमारीची वेळ येते. सरकारने अनेक विमा योजना सुरू केल्या आहेत, परंतु कामगारांचे आर्थिक उत्पन्न पाहता विम्याची रक्कम भरणे त्यांना शक्य नसते. त्यामुळे राज्यातील कामगारांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बांधकाम कामगार जीवन ज्योती विमा योजना अंतर्गत एखाद्या कामगाराचा एखाद्या कारणामुळे दुर्दैवी मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला 2 लाखाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. लाभाची राशी कामगाराच्या वारसाच्या बँक खात्यात जमा केली जाते. कामगार विमा योजना. बांधकाम कामगार जीवन ज्योती विमा योजनेचा उद्देश कामगाराचा एखाद्या कारणामुळे दुर्दैवी मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य देणे, कामगाराच्या कुटुंबाचे जीवनमान सुधारणे, कामगाराच्या एकाएकी मृत्यूनंतर कुटुंबाला आपल्या दैनंदिन गरज पूर्ण करण्यासाठी पैशांसाठी कोणावर अवलंबून राहण्याची गरज भासू नये. कामगार विमा योजना अंतर्गत आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवाशी दाखला, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता पुरावा, एक मेल ID, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील 3 फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, नियोक्त्याचे मागील वर्षभरात 90 दिवस किंवा दिवसापेक्षा जास्त दिवस काम केल्याचा दाखला, इंजिनियर, ठेकेदार, महानगरपालिकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र. राज्य कामगार विमा योजना अंतर्गत अर्ज करण्याची पद्धत.
कामगाराला आम्ही खाली दिलेल्या लिंकवरून योजनेचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. मित्रांनो, बांधकाम कामगार जीवन ज्योती विमा योजना 2025 ही कामगार आणि त्यांच्या कुटुंबासाठी एक महत्त्वाची योजना आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी बांधकाम क्षेत्रात काम करत असेल.